मोठ्या होते झालं त्याला. हा सुखी राहावा, सुखी राहावा. त्या आमच्या मोठ्या देवाचा आशीर्वाद घ्यावा. कोणाचे लेकर हो आता तू तू दाखवा बे माझ बे मास्तर तू सुरबे मास्तर या तू एका आदिवासीच्या पोरीसोबत लग्न करून पक्का आता थांब तुला कापून ठेव तू आहे कुठं मास्तर सुरबे
माझ्या नवऱ्यावर जर का तू कुऱ्हाड जर उचलला असता तर तुझ्या कांडोऱ्या कांडोऱ्या करून मोठ्या देवाच्या पुढे नाही वाढलो तर मीही मडाव्याची औलाद नाही म्हटलो.
सुरबे सुरबे या जन्म दिल्या बाबानं हिला दाखवतास काय तू?
का ग जमाईवर कुऱ्हाड उचलतेस का ग तू का?
या बगर जातीचा नवरा करून गप्पा गावामध्ये माझा नाक कापून ठेवली आहे.
काय ते नाक कापलो का तुझ्या? काय ते नाक कापलो? बगर जातीच्या माणसाला नवरा केलो तर तो का माणूस नाही का गा?
हम्म
अरे माणसाच्या चिमलगट्ट्याचा सोरा पाहतो, चिमलगट्ट्याचा सोरा पाहतो म्हणते. पावाला आला बाजावर बसला तरी बाजावरच्या बाजावर गंडा. तरी एवढं साजरा फुलासारखं पोरगी त्या माटीला दे तू म्हणे, तेव्हा तुझं नाक नव्हतं कापत का गा?
आमच्या जातीचा होता.
माझ्या जातीचं जातीचं लावून दिलं, जात पाता उजाला नेली वागता. माझ्या नवऱ्याच्या रक्तात काही राही राही ते ना तुझ्या काय लाल लाल येते का गा?
दुर्पते दुर्पते पाय कशी बोलते कशी बोलते पाय.
का बोलत आहो का? खरंच बोलत आहो मी. खरा बोले तो उपाशी मरेल आणि खोटा बोले तो का पोट भरे का गा?
ज्यांना याचा संग ओ मागाट ओ मागाट करत राहतो.
ज्याच्या संग जाऊन ओ my God oh my God नाही करीत तर का तुझ्या घरामध्ये राहून जाणे मोठा देवा मोठा देवा असं करत राहील का?
हम्म नको राहो नको राहो.
नसं राहावं आम्हाला तुझ्या घरामध्ये, नसं राहावं. चला जी लगन झाला, येव झाला, सपत झाला, आम्हाला याच्या शिंगणाशी काही लेणं देणं. चला म्हणतो ना तुम्हाला, चला म्हणतो ना.
सुरपे, कंट्रोल कंट्रोल कंट्रोल.
काय ते कंट्रोल कंट्रोल करते का? माझी कंट्रोल नाही मला जाय तरी.
चुपचाप राहा, मी बरोबर सेटिंग करतो, तू चुपचाप राहा.
पाहून पाहता होता चाचला ठोकर वकर लोय पाहता.
काय ते माझ्या नवऱ्यावर जाऊ नको, एवढा कुठं नाही पाहितलो, सगळा उंच पुरा माणूस पाहितलो.
हम्म गप्पा येरवाची गाडी
तूच खटका खा अंगठे मार माझ्या नवरा सतरा शिकला सवरला नवरा पाहितलो.
चुप आहे. चुप. तुला काय अकल आहे का तुला? हो ना, तुझा बाप हो दिमाग खराब अकल आहे का तुला? बरोबर आहे तुमची गोष्ट बरोबर आहे मामाजी, तुमची गोष्ट बरोबर आहे. अरे कोणाची पोरगी लावू नका, एखादा पोरगा घेऊन गेला लागणार का माणसाला? हो का मामाजी?
मग काय जवाई?
आता जीवाच्या बाहेरून म्हणलेलं नाही होय, अंतःकरणातलं म्हणलं नसता तर माझ्याही जीवाला बरं लागला असता.
हम्म
चांगला अंतःकरणातलं म्हण ना. हाडे
हाडे म्हणतो हाडे.
हाडे नाही म्हणशील तर का म्हणशील त्या का पोरीच्या नवऱ्याला?
चुप ना. बरोबर दिमाग लावतो. चुप. बरोबर आहे तुमची गोष्ट बरोबर आहे साहेब, पण मी काय म्हणतो, मी माणूस नाही का जी?
आमच्या जातीचं पाहते
हो बरोबर आहे, पण माझा तुमच्या मुलीवर प्रेम आहे, तुमच्या मुलीचा माझ्यावर प्रेम आहे, एवढं होत नाही का?
तुझं कापूनच ठेव तू आहे.
कोंबडे कोंबडे करून ठेवतो पोहे.
बरोबर आहे तुमची गोष्ट, तुम्ही आदिवासी माणसा, बरोबर आहे, तुम्हाला आदिवासी जवळ पाहिजे होतं ना, काय हरकत नाही, टेन्शन घेवायचं नाही.
हम्म
मडावी साहेब टेन्शन घेऊ नका, तुमची मुलगी आहे, तुम्ही आहे, बस मी मुक्त झालो, तुम्ही मुक्त झाले माझ्यापासून. पण टेन्शन घ्या ना मी कुर्मितेचा बच्चे आहो. एखादी एक नंबर आदिवासीची पोरगी पाहतो, बायको करतो ना, घरी घेऊन जातो.
हा जेवाय जेवाय जेवाय. तुम्ही आदिवासी कोणाचे पोर?
संतुलू कुर्मितेचा पोरगा हो.
अबे माझ्या हिवाळ्याचाच पोरग ओ.
पण मला आता काय लग्न करायचं नाही तुझ्या मुलीसोबत.
नाही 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 नाही, मी तुमचे पाय पडतो पण जा नको माझ्या पोरी सोडून.
काही लगीन करायचे नसते म्हणतेस रे. आता लगीन झाला ना सबाई झाला तरी.
प्युअर आदिवासी माणूस हो. मी शहराकडे असतो पण आदिवासी माणूस हो.
हो हो हो
माझ्या बाबांनी सांगितलं होतं तुम्हाला वचन दिला म्हणून तुमच्या पोरीचा पहिले मी पात्र परिचय केला.
हो हो
प्युअर आदिवासी,
म्हणून आमच्या आमच्या आदिवासी मध्ये कसं गाणं गावते.
आदिवासी भाऊ आमचा डोंगरामध्ये गाव, डोंगरामध्ये गाव आमचा पोटामध्ये गाव, वावरामध्ये शेतामध्ये काम करायची, वावरामध्ये शेतामध्ये काम करायची, रात्रीच्या साडामध्ये साडा शिकायची, हाय रात्रीच्या साडा.
काम करायची
साडा शिकावची.
वा मोठा साजरा जवाई आमच्या देवाचं कना म्हणतो. मी का म्हणतो तू
का म्हणत होत असत का
मी आता साजरा नारळ फोडून येतो मोठं देवाला. हा तोपर्यंत
बाबा? मोठ्या देवाला चांगल्या दोन डोऱ्याच्या नारायण फोडशी तर लवकर नातू झाला पाहिजे म्हणजे बाबा.
बापरे, भलती काय झाली बे. ते तुम्ही हा
का नाही आता तुझ्या मांडीवर बसून हागू तू नाही करेल का का?
हम्म गप्पा मायवर गेलीस का?
माहे माझ्या माहे तर नको घ्या असतो.
सुरपे, तुझा बाप गेला.
आता का करू म्हणतेस तर?
काय करू म्हणजे आपलं आज लग्न झालेलं आहे, म्हणजे आज आपली मधुचंद्राची रात्र आहे, सुहागरात.
मायक्या मधुचंद्राच्या रात म्हणजे तोच ना रे. असा नवरी घुंगट पांघरून राहते आणि मग असा नवरदेवी हडीचकानी येते आणि असा उचलते. मला तर सिनेमामध्ये केल्यासारखं लागतं रे बाबा.
अगं लवकर हो, तुझ्या बाप येईल लवकर नारळ फोडून.
मला पक्का सिरम लागते का
अगं आज आपली सुहागरात है, सुहागरात है, आज मेरी सुहागरात है. ला ला ला.
मायक्या?
हा हो हो हो,
आता ओढणी धरून राहायचा का रे? आणि आता उगमुगीच्या नाजावचा का?
ओरिजिनल लाच, ओरिजिनल.
असं बसून राहाव का ना?
हा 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 चला ओके.
मायक्या, दुधाचा गिलास कुठे आहे रे?
हा खायचा गिलास
दुधाचा गिलास.
असा समज का मी दूध पेलो. ओके रेडी हो जा. सुरपे मी येऊ? सुरपे
सुहागरात
का जेवाय जेवाय
बाबा, ते बादशाह नाही सापा झोल पडून गेला होता म्हणून तुझ्या जवाई का नाही बाजूच्या दोऱ्या कसं आहे का दोऱ्या?
हा हा, त्याच्यासाठी झाले आहेत का? बरं झाला. मी का म्हणतो होतो दुसरे.
झाला का जी नारळ फोडून?
हो हो हा हो.
मग एक काम करायला, टाइम भरपूर झाला, तुम्ही आपल्या बाजूवर झोपा. सुरपे आपली खोली गोड आहे.
नाही, इकडे या. आज आखाडी रात्रीचा पौर्णिमाचा दिवस आहे. आमच्या आदिवासीमध्ये एक एक नवीन जोडपा एका खोलीमध्ये राहायला आहे. तर सुरते तू त्या खोलीमध्ये आणि जवाई तुम्ही त्या शेड्याच्या खोलीमध्ये.
ए तुझा बाप का म्हणताय?
बाबा, मी इकडच्या कॉलेजमध्ये, जवाई तिकडच्या कॉलेजमध्ये, आणि तू राहते काय ती मधामध्ये?
हा हो.
सुरपे.
मायक्या.
काय करा नाही. हा.